फुगुन घट्ट झालेला दरवाजा मोकळा करा फक्त 2 रुपयामध्ये. मित्रांनो, पावसाळा म्हटलं की आपल्यापैकी बहुतेकांच्या मनात एक वेगळंच आनंदाचं चित्र उभं राहतं. आभाळातून कोसळणारा पाऊस, थंडगार वारा, मातीचा दरवळ, गरमागरम चहाचा कप आणि सोबत
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
कुरकुरीत भजी. या सगळ्या गोष्टी पावसाळ्याला खास बनवतात. लहानपणी पावसात भिजत खेळलेले क्षण आजही आठवले की मन प्रसन्न होतं. काहींना पावसात फेरफटका मारायला आवडतो, तर काहींना खिडकीत बसून बाहेरचा पाऊस पाहत निवांत वेळ घालवायला. पण जसं प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तसंच पावसाळ्याचंही आहे. जितका तो रम्य आणि आनंददायी वाटतो, तितकाच काहींसाठी तो त्रासदायक ठरतो. अनेक घरांमध्ये पावसाळा सुरू होताच वेगवेगळ्या समस्यांना सुरुवात होते. कुठे छताला गळती लागते, कुठे भिंती ओलाव्याने काळवंडतात, तर कुठे घरात पाणी साचून दुर्गंधी पसरते. विशेषतः शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी पावसाळा म्हणजे डास, किडे, आजारपण आणि दमट वातावरण यांचा सामना. हवेत आर्द्रतेचं प्रमाण वाढल्यामुळे घरातील अनेक वस्तूंवर त्याचा विपरीत परिणाम होऊ लागतो. कपडे नीट सुकत नाहीत, फर्निचरला विचित्र वास येऊ लागतो, भिंतींवर बुरशी दिसू लागते आणि सगळ्यात जास्त त्रास होतो तो लाकडी वस्तूंचा. लाकूड ही नैसर्गिक वस्तू असल्यामुळे ते हवामानातील बदलांना पटकन प्रतिसाद देते. पावसाळ्यात वाढलेल्या ओलाव्यामुळे लाकडी फर्निचर, कपाट, दरवाजे आणि खिडक्या यांचं आयुष्य कमी होऊ शकतं. योग्य काळजी घेतली नाही तर लाकडाला वाळवी लागण्याचा धोका वाढतो. काही वेळा ते फुगतं, वाकडं होतं किंवा त्यातून उग्र वास येऊ लागतो. अनेक घरांमध्ये पावसाळ्यात अचानक दरवाजे नीट बंद न होणं, उघडताना अडखळणं किंवा खिडक्या अडकणं अशा समस्या उद्भवतात. सकाळी घाईत ऑफिसला निघताना दरवाजा नीट उघडत नाही किंवा जोर लावावा लागतो, तेव्हा पावसाळ्याचा हा त्रास प्रकर्षाने जाणवतो. पावसाळ्यातील आर्द्रतेमुळे लाकडी दरवाजे आणि खिडक्या फुगतात, त्यामुळे त्यांची बसणं बदलतं. काही वेळा दार बंद करताना चरचर असा आवाज येतो, तर कधी कडी इतकी घट्ट बसते की ती हलवणंच कठीण होतं. याशिवाय ओलाव्यामुळे लाकडावर बुरशीच्या खुणा दिसू लागतात, डाग पडतात आणि घरात नकोसा वास पसरतो. अशा वेळी अनेकजण दरवाजे किंवा खिडक्या बदलाव्या लागतील की काय, असा विचार करतात. मात्र थोडीशी काळजी आणि काही सोपे घरगुती उपाय वापरले तर पावसाळ्यातही लाकडी वस्तू सुरक्षित ठेवता येतात.
पावसाळ्यात लाकडी दरवाजे आणि खिडक्यांची निगा राखण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना ओलाव्यापासून संरक्षण देणं. यासाठी तेलाचा वापर अत्यंत उपयुक्त ठरतो. पावसाळा सुरू झाल्यानंतर किंवा थोडीफार बुरशी दिसू लागल्यावर लाकडावर योग्य तेल लावल्यास त्याचं मोठं नुकसान टाळता येऊ शकतं. ऑलिव्ह तेलासारखं सौम्य आणि शुद्ध तेल वापरल्यास लाकडात मुरलेली ओल कमी होते आणि ते फुगण्यापासून वाचतं. दारं आणि खिडक्या नियमितपणे तेलाने पुसल्यास त्यांची हालचाल सुलभ राहते आणि पावसाळ्यात येणारा त्रास बऱ्याच प्रमाणात कमी होतो. काही घरांमध्ये पावसाळ्यात दरवाजे इतके घट्ट बसतात की ते उघडणं किंवा बंद करणं कठीण होतं. अशा वेळी बाजारात सहज मिळणाऱ्या खास वॅक्सचा वापर फायदेशीर ठरू शकतो. हे वॅक्स दरवाजे आणि खिडक्यांच्या कडांना लावल्यास लाकडावर एक संरक्षणात्मक थर तयार होतो. हा थर ओलावा आत शिरू देत नाही आणि त्यामुळे लाकूड फुगत नाही. मात्र हा उपाय पावसाळा सुरू होण्याआधी केल्यास त्याचा परिणाम अधिक चांगला दिसून येतो. वेळेत काळजी घेतली तर पुढील काही महिने दरवाजे अडकण्याचा त्रास टाळता येतो. घरात एखादी साधी मेणबत्तीही पावसाळ्यात खूप उपयोगी ठरू शकते, हे अनेकांना माहीत नसतं. दरवाजांच्या कड्या, कुलूप किंवा हँडल घट्ट झालं असेल तर मेणबत्तीचा चुरा करून तो त्या भागांवर लावल्यास हालचाल सुरळीत होते. काही वेळा उघडझाप केल्यावर जाम झालेले भाग सैल होतात आणि दरवाजा सहज वापरता येतो. हा उपाय अगदी सोपा, स्वस्त आणि घरच्या घरी करता येण्यासारखा आहे. पावसाळ्यात दरवाजे किंवा खिडक्या उघडताना येणारा चरचर आवाज अनेकांना त्रासदायक वाटतो. हा आवाज केवळ कानाला त्रास देत नाही, तर लाकूड किंवा लोखंडी भागांमध्ये घर्षण वाढल्याचंही सूचक असतो. अशा वेळी मोहरीचं तेल खूप उपयोगी ठरू शकतं. एका कोरड्या कापडावर मोहरीच्या तेलाचे काही थेंब घेऊन कड्या, सांधे आणि लोखंडी भाग पुसल्यास आवाज कमी होतो आणि दार सहज उघडता येतं. मोहरीचं तेल ओलाव्यापासून संरक्षणही देतं, त्यामुळे ते पावसाळ्यात विशेष फायदेशीर ठरतं. पावसाळ्यात स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिलं जातं, कारण याच काळात जंतुसंसर्ग आणि आजारपणांचा धोका वाढतो. मात्र स्वच्छतेच्या नावाखाली लाकडी दरवाजे आणि खिडक्या पाण्याने धुणं टाळायला हवं. पाणी थेट लाकडावर गेलं तर ते अधिक ओल शोषून घेतं आणि पावसाळ्यात लवकर खराब होऊ शकतं. याऐवजी कोरड्या कापडाने किंवा थोड्या तेलाचा वापर करून लाकडी पृष्ठभाग स्वच्छ करणे अधिक योग्य ठरते.
आठवड्यातून एकदा दारं आणि खिडक्या नीट पुसल्यास त्यावर साचलेली ओल आणि धूळ निघून जाते. घरात जेव्हा सूर्यप्रकाश येतो, तेव्हा दारं आणि खिडक्या काही वेळ उघड्या ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे घरातील दमट वातावरण कमी होतं आणि हवा खेळती राहते. पावसाळ्यात सतत बंद घरात राहिल्यास ओलावा वाढतो, जो लाकडी वस्तूंसाठी घातक ठरतो. म्हणूनच शक्य असेल तेव्हा नैसर्गिक हवा आणि ऊन घरात येऊ द्यावं. यामुळे केवळ लाकडी वस्तूच नाही, तर संपूर्ण घराचं वातावरणही ताजंतवानं राहतं. एकंदरीत पाहिलं तर पावसाळा हा आनंदाचा असला तरी थोडीशी निष्काळजीपणा केल्यास तो त्रासदायक ठरू शकतो. विशेषतः लाकडी दरवाजे, खिडक्या आणि फर्निचर यांची योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने काळजी घेतली तर पावसाळ्यातही त्यांचं सौंदर्य आणि मजबूती टिकवून ठेवता येते. थोडेसे घरगुती उपाय, नियमित स्वच्छता आणि जागरूकता यांच्या मदतीने पावसाळ्यात होणारे मोठे नुकसान सहज टाळता येऊ शकते आणि पावसाचा आनंद कोणत्याही अडथळ्याविना घेता येतो.